ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या राबवत भारताने पाकिस्तानला चांगलाच दणका दिलाय. दहशतवादाचे तळ उद्ध्वस्त करत भारताने आपली भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केली आहे. भारताने केलेल्या कारवाईमुळे पाक पुरस्कृत दहशतवादाची मुळं किती खोलवर रुजलेली आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलं. भारताचं सक्षम नेतृत्व आता जशास तसं उत्तर देण्यासाठी समर्थ आहे याची सुद्धा जगाला प्रचिती आली. एकेकाळी भारतवर्षाची भूमी विस्तीर्ण होती. सिंधू नदीच्या पल्याड असलेल्या प्रांतापासून ते कावेरी नदीच्या तीरापर्यंत भारतभूमीचं वैभव सर्वदूर परिचित होतं. इस्लामी आक्रमणकर्ते, ब्रिटिशांची वसाहतवादी धोरणं यामुळे आपला देश वेगवेगळ्या खंडांमध्ये विखरला गेला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा सुद्धा या भूमीच्या काळजावर फाळणीचा घाव घालण्यात आला होता. भारत आणि पाकिस्तान अशी दोन राष्ट्र यावेळी जन्माला आली. धर्माच्या आधारावर दोन देशांची निर्मिती करण्यात आली. लोकांनी मोठ्या प्रमाणात स्थलांतराचा सुद्धा अनुभव घेतला. धर्माच्या आधारावर जरी फाळणी झाली असली तरी सरसकटपणे माणसांनी स्थलांतर करणं नाकारलं होतं. याचं कारण म्हणजे त्या माणसांची मुळं तिथल्या भूमीमध्ये रुजलेली होती. याच माणसांनी तिथे आपली संस्कृती, आपली अस्मिता जपली आहे. पाकिस्तानमध्ये आज सुद्धा ही Hindu संस्कृती अस्तित्वात आहे. हा वारसा नेमका काय आहे हेच आपण जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत संजय राठोड. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. पाकिस्तानने दोन हजार तेवीस साली केलेल्या जनगणनेनुसार पाकिस्तानमध्ये दोन पूर्णांक सतरा टक्के इतके Hindu राहतात. माध्यमांना मिळालेल्या माहितीनुसार इतर अल्पसंख्याकांच्या जमातीच्या तुलनेत हिंदूंची वाढ कमी झाल्याचं निदर्शनास आलं आहे. पाकिस्तानमध्ये बहुतांशी Hindu हे सिंध प्रांतात राहतात. विशेषतः थरपरकार सारख्या जिल्ह्यांमध्ये हिंदूंची संख्या जास्त बघायला मिळते. पाकिस्तानातील पंजाब प्रांत, बलुचिस्तान, खैबर पख्तूनख्वा इथे आपल्याला बव्हंशी Hindu लोकांची वस्ती बघायला मिळते. पाकिस्तानमध्ये हिंदूंची अनेक प्राचीन धर्मस्थळं आपल्याला बघायला मिळतात. या स्थळांचा विचार करायचा झाल्यास प्रामुख्याने नाव घ्यावं लागेल ते हिंगलज मातेच्या मंदिराचं. बलुचिस्तानमधल्या मकरान किनारपट्टीवर स्थित हे मंदिर डोंगरातल्या एका गुहेत आहे. माता सतीच्या एकावन्न शक्तिपीठांपैकी एक असलेलं हे मंदिर अत्यंत लोकप्रिय आहे. काही मुस्लिम भाविक याला नानी पीर किंवा नानी देवी म्हणून पूजतात सुद्धा. या व्यतिरिक्त कराची इथे आपल्याला पंचमुखी हनुमानाचं मंदिर सुद्धा बघायला मिळतं, जे पंधराशे वर्ष जुनं आहे. पाकिस्तानच्या चकवाल जिल्ह्यातील पोटोहार पठारावर काटसराज मंदिरं आपल्याला बघायला मिळतात. महाभारत काळात पांडवांनी आपल्या अज्ञातवासातला काही काळ इथे घालवला होता अशी आख्यायिका यासोबत जोडलेली आहे. त्याचसोबत पेशावर प्रांतातील गोरखनाथ मंदिर अशाच काही शिल्लक मंदिरांपैकी एक म्हणावं लागेल. पाकिस्तानातील हिंदूंमध्ये सिंधी भाषिकांचं प्राबल्य आपल्याला बघायला मिळतं. वाल्मिकी, पंजाबी आणि पश्तुनी Hindu अशा समुदायांचा अधिवास आपल्याला इथे आढळतो.
पाकिस्तानमध्ये सिंधी संस्कृती जतन करण्याचं काम इथल्या Hindu समाजाने केलेलं आहे. परंपरागत चालत आलेला व्यवसाय, कारागिरी यांच्या माध्यमातून पाकिस्तानमधील Hindu जगतोय. वास्तविक इथल्या Hindu संस्कृतीचा वारसा हा हजारो वर्ष जुना आहे, परंतु राजकीय आणि सामाजिक आघाडीवर इथल्या Hindu समाजाने वेळोवेळी नाकेबंदी अनुभवलेली आहे. पाकिस्तानमधल्याच मायनॉरिटी ग्रुप्सच्या अहवालामधून आपल्याला या गोष्टीची माहिती मिळू शकते. पाकिस्तानमध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर अनेक वेळा सत्तांतर झाली, परंतु प्रत्येक वेळी हिंदूंना इथल्या सत्ताधाऱ्यांनी दुय्यम दर्जा दिला. नागरिकत्वाचे अधिकार फक्त कागदावरच राहिले. समाजात वावरताना इथल्या हिंदूंकडे संशयाच्या दृष्टीने बघण्यात आलं. शिक्षण, रोजगाराच्या संधी, व्यवसाय इत्यादी ठिकाणी हिंदूंना दुय्यम स्थान देण्यात आलं. पाकिस्तानमध्ये सत्तेवर येणारं प्रत्येक सरकार कालांतराने मूलतत्ववादाचीच भाषा बोलू लागतं. नव्वदचं दशक पाकिस्तानमधील हिंदूंसाठी अत्यंत भयावह होतं. एकोणीसशे ब्याण्णव साली डिसेंबर महिन्यात जवळपास एकशे वीस Hindu मंदिरं उद्ध्वस्त करण्यात आली होती. लोरालियासारख्या ठिकाणी तर अनेक Hindu कुटुंबांना जिवंत जाळण्यात आलं होतं. सक्तीची धर्मांतरं, कत्तली अशा अनेक समस्यांनी आजही तिथला Hindu समाज ग्रस्त आहे. निर्मितीपासूनच पाकिस्तानला स्थिर सरकार लाभलं नाही आणि स्थिर सरकार नसल्यामुळे पायाभूत धोरणांसाठी आणि माणसांचं जीवनमान सुधारण्यासाठी कुठलीच पावलं तिथल्या सरकारकडून उचलली गेली नाही. अशा परिस्थितीमध्ये अल्पसंख्याक Hindu समाज अजूनच असुरक्षित बनला. मध्य आशियातील तालिबानसारख्या दहशतवादी संघटनांच्या उदयामुळे कट्टरपंथीयांना चालना मिळाली आणि पुन्हा एकवार घातचक्र सुरू झालं. आज सुद्धा पाकिस्तानच्या अनेक भागांमध्ये Hindu आपला जीव मुठीत घेऊन जगतायत. दरवर्षी हजारो Hindu पाकिस्तान सोडून जाण्याचा प्रयत्न करतात. दहशतीच्या छायेत वावरताना जोपर्यंत आपण इथून बाहेर पडत नाही तोवर आपली सुटका नाही हे मनोमन त्यांना पटलेलं असतं असंच म्हणावं लागेल. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षाकडे तुम्ही कसं बघता? Hindu संस्कृतीच्या या विस्तारित भूमीची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.